आदिशक्तीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ आणि जागृत असं पीठ म्हणजे नांदेड जिल्ह्यातील माहूर. माहूरची श्री रेणुका माता, परशुरामाची ही जननी. या माहूर पीठाची देवता रेणुका ही प्रसेनजीत राजकन्या. श्री दत्तात्रेयांचे पिता अत्री ऋषी आणि माता अनुसया यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेलं हे तीर्थस्थळ. देवी भागवतामध्ये माहूर या गावाचा उल्लेख मातृपुरा किंवा मातापूर असा आढळतो. असं मानलं जातं की जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका माता हिचा पुत्र परशुराम यानं तिचा शिरच्छेद केला आणि तिचं डोकं या माहूर गडावर येऊन पडलं. नंतर रेणुकेला आणि परशुराम यांना वरदान म्हणून पुनर्जन्म मिळाला. कथा बरीच मोठी आहे, वेळेअभावी ती पूर्ण सांगता येणार नाही. पण दक्षयाग आणि सतीच्या आत्मदहनाच्या पौराणिक कथेमुळे या मंदिराला शक्तिपीठ मानलं जातं. त्याच जगतजननी शक्तिस्वरूप रेणुका माऊलीचं वर्णन करणारं गीत आता सादर होत आहे. गातायत निधी रानडे.
गिरिजा अंबा सखी पार्वती, गिरिजा अंबा सखी पार्वती, असुर शक्ती नाशिनी, असुर शक्ती नाशिनी, रेणुका रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. गिरिजा अंबा सखी पार्वती, गिरिजा अंबा सखी पार्वती, असुर शक्ती नाशिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. कान्यकुब्जचा रेणू नृपवर, भगवतीची हो कृपा तयावर. कान्यकुब्जचा रेणू नृपवर, भगवतीची हो कृपा तयावर. यज्ञातून प्रगटली मनोहर, यज्ञातून प्रगटली मनोहर, कन्या मृगनयनी, कन्या मृगनयनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. जमदग्नीची मोहक कांता, जमदग्नीची मोहक कांता, परशुराम सुत जगन्नियंता, परशुराम सुत जगन्नियंता, पराक्रमाने वाचवी जगता, पराक्रमाने वाचवी जगता, कल्पांतापासुनी, कल्पांतापासुनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. कल्पवृक्ष अन कामधेनुती, सकल मनोरथ नित्य पुरविती. कल्पवृक्ष अन कामधेनुती, सकल मनोरथ नित्य पुरविती. आदिशक्ती तुझ वंदन करीती, आदिशक्ती तुझ वंदन करीती, देव तपस्वी मुनी, देव तपस्वी मुनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. तू विश्वाचे पहिले कारण, तू विश्वाचे पहिले कारण, चतुर्वेद तव उदरी धारण, चतुर्वेद तव उदरी धारण, करी भक्तांचे दुःख निवारण, करी भक्तांचे दुःख निवारण. अंबे मृदुभाषिणी, अंबे मृदुभाषिणी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. मातृतीर्थी मी करीन स्नान, मातृतीर्थी मी करीन स्नान. मातृतीर्थी मी करीन स्नान, मातृतीर्थी मी करीन स्नान, घेईन दर्शन भाकीन करुणा, घेईन दर्शन भाकीन करुणा. दुरापास्त हे जीवन आई, दुरापास्त हे जीवन आई, तव चरणापासुनी, तव चरणापासुनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी. गिरिजा अंबा सखी पार्वती, गिरिजा अंबा सखी पार्वती, असुर शक्ती नाशिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी, रेणुका माहुरगडवासिनी.